श्री स्वामी समर्थ. देव आज तुला सांगत आहे, बाळांनो, तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. माझ्या बाळांनो, मी तुम्हाला एक खास कारणासाठी भेटण्यास आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला जीवनात यश कसे मिळवायचे ते सांगणार आहे. माझा हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गॉड is great असं टाईप करा. भाग्यवंत ठराल. मी या विश्वाचा निर्माता आहे. माझ्याद्वारे ज्या जगात मानवाचा जन्म झाला आहे, जो मनुष्य या जगात जन्माला येतो त्याच्याशी ग्रह, नक्षत्र, दोष इत्यादींचा संबंध असतोच. पण जो कोणी पृथ्वीवर येतो तो या गोष्टी समजून घेण्यास असमर्थ असतो आणि म्हणूनच त्याला जीवनात त्रास, दुःख आणि अडचणी येतात. माझ्या मुला, जेव्हाही तुला निराश आणि दुःखी वाटेल तेव्हा तुझे मन शांत कर आणि माझे ध्यान कर. जेव्हा तू तुझ्या मनात माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच धावून येईल. म्हणून माझ्या मुला, जेव्हा तुला अडचण आणि निराशा येते तेव्हा घाबरू नकोस. फक्त असा विचार कर की तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे आणि बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझे काहीही वाईट होऊ देणार नाही. तू सध्या ज्या परिस्थितीत आहेस त्या परिस्थितीतून फक्त एवढाच विचार करत आहेस की माझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडत आहेत, मी चुकीच्या वाटेवर चालत आहे, पुढे भविष्य नाही. पण माझ्या मुला, तू सध्या जे काही विचार करत आहेस ते पूर्णपणे चुकीचे आहेत. तू स्वतःला असं वाटून घेऊ नकोस की तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्या मार्गावर न डगमगता चालू ठेवा, कारण तुम्ही निवडलेला मार्ग अगदी योग्य आहे. मी तिथे असताना पुन्हा पुन्हा असा विचार का करतोस? पुन्हा पुन्हा वाईट विचार मनात सारखा का आणतोस? मी तुमच्या पाठीशी नाही असे चुकीचे विचार तुमच्या मनात का वारंवार येतात? बाळा, तू माझी एवढी पूजा केलीस, मग तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास नाही का? तुला हे चांगलं माहीत आहे की तू काही वेळा चुकलास त्यावेळी तुझी चूक माफ करून मी तुला साथ दिली आहे. पण माझ्या बाळा, आज तू माझ्यावरचा विश्वास गमावून बसला आहेस. जर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात कशी करणार? मी तुमच्या कल्याणासाठी सदैव तत्पर आहे. तुमचा विश्वास असल्यास माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे असं टाईप करा आणि हा संदेश तीन लोकांना शेअर करा. भाग्यवंत ठराल.
देव म्हणतात, माझ्या मुला, तू आज थकलायस. मी पाहतो आहे जग तुझ्याबद्दल काय बोलत आहे याचाच विचार तू करत आहेस. तू या विचाराने रात्रभर झोपू शकत नाहीस. कोणाचं मत तुला पाडतं, कोणाचं कौतुक तुला उभं करतं. पण लक्षात ठेव, मी ना तुझ्या अपयशात हरवतो ना तुझ्या यशात अभिमान बाळगतो. मी फक्त तुझ्या अंतःकरणात राहतो, जिथं तिथं तू स्वतःशी प्रामाणिक असतोस. लोक काय म्हणतात हे तुला फार महत्त्वाचं वाटतं, कारण तू अजून त्यांना देव मानतो आहेस. जेव्हा एखादा शब्द तुला दुखावतो तेव्हा समजतं तू तुझं मूल्य त्यांच्या जिभेवर ठेवलं आहेस. पण मी तुला सांगतो, तुझं मूल्य तुझ्या कर्मात आहे, तुझ्या हृदयात आहे आणि त्या सर्व प्रकाशात आहे जो तू जगाला देत आहेस. माझ्या मुला, लोकांचे शब्द वाऱ्यासारखे आहेत. कधी गारवा देतात, कधी झुंजावतात, बनवतात. पण तू पर्वतासारखा राहा. वारा पर्वताला ढकलू शकत नाही, कारण पर्वताला माहिती असतं की त्यांच्या मुळाशी पृथ्वीचं सामर्थ्य आहे. तसेच तू तुझ्या मुळाशी मी आहे. मी पाहतोय तू लोकांच्या नजरेत चांगला दिसण्याचा प्रयत्न करतोय, पण माझ्या नजरेत तू आधीच सुंदर आहेस. मला तुझ्या चेहऱ्याचं सौंदर्य नको, मला तुझ्या मनाचं तेज पाहायचं आहे. लोक तुझं रूप पाहतात, पण मी तुझं रूपांतर पाहतो. जेव्हा तू शांत राहून चांगलं करतोस तेव्हा माझ्या दृष्टीनं तू सर्वोच्च असतोस. लोक म्हणतात त्याने काही केलं नाही, पण मी म्हणतो त्यांनी मौनात पर्वत हलवले आहे. कारण माझ्या मनात जगात शब्दांचा नाही तर कर्मांचं महत्त्व असतं. लोकांचा आवाज क्षणिक आहे, पण तुझ्या कृतीचा प्रतिध्वनी अनंत काळ टिकतो. देव म्हणतो, पुढील दोन मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. मी तुझा अपमान करणारा देव नाही. देव तुम्हाला येत्या चोवीस तासात आर्थिक चमत्कार अनुभवायला देणार आहे. हा चमत्कार सिद्ध करेल की देव तुझ्या सोबत आहे. बाळा, तुझे वाईट करणारा देव नाही. मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो, तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. भूताची इच्छा आहे की तुम्ही भविष्याची काळजी करावी, जेणेकरून तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकणार नाही. शैतान लबाड आहे. काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्याने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. तुम्ही जर श्री स्वामींचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
देव तुटलेल्या पणा पुनर्संचित करतो आणि त्यास सुंदर काहीतरी बनवू शकतो. तुम्हाला फक्त विश्वासाची गरज आहे. जरी ती मोहरीच्या दाण्याएवढी असली तरी आज मी तुम्हाला अनेक चिंतांपासून दूर नाही करत. आणि मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवून तुम्ही तुमच्या येणाऱ्या प्रत्सा पिलवाल आणि तुमच्या वाटचालीत भरभराट कराल. देव सांगत आहे, संधीचे दरवाजे उघडतील, कर्ज माफ होईल, बिले पूर्णपणे भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती कायमची बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती असे टाईप करा. देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला तुझ्यातच अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून मुक्त आहे आणि तू माझ्यामध्ये आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात, घरात, तुम्ही जिथे आहात तिथे येईल. आणि ज्यांनी तुमचे प्रेम अशा आनंद दुःखांमध्ये बदलत आहेत त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईल. तुम्हाला बचावात्मक स्थितीत ठेवताना आयुष्याने तुम्हाला मौल्यवान धडे शिकवले आहेत. मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग प्रकट करत नाही तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझर मला समजतं. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात परिपूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूंच्या अंधारापासून अस्पर्शी असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रांमध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी आलो आहे. माझ्या दयाळूपणाने सखोल कृपेत जा. आज ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुम्हाला अनुग्रह देत आहे. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद करणे आणि तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात भरती आणि आशीर्वाद मिळवणे.
देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर असल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम, काळजी करणे. दुसरं, तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्यांचे आभार माना. पुढील आठवडा दैवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशाने परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आहे आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली आहे, ती तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्त्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्हाला त्यांच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेच्या पलीकडे असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही अजूनही हा संदेश ऐकत असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं हे भक्तिमय चॅनेल जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.